नमस्कार, शोभा विजय किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये भरलेली सिमला मिरचीची रेसिपी पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा मसाला मिरचीच्या बाहेर पडतो किंवा तो लवकर शिजला जात नाही. तर ह्यामध्ये आज मसाला कसा बनवायचा, कसा आतमध्ये तसाच राहील याची कशी काळजी घ्यावी, तसेच शिमला मिरची अवघ्या 5 मिनिटांमध्ये कशी शिजवायची हे पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर इथे पाव किलो शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर ह्या भरलेली शिमला मिरची करण्यासाठी लहान आकाराच्या शिमला मिरची घ्याव्यात, जेणेकरून त्या लवकर शिजल्या जातील, तसेच छान यातील मसालाही भरता येईल. तर अशा प्रकारे देठाचा भाग काढून चमच्याच्या साहाय्याने आतील बिया काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे कठीण जात असेल तर आपण वांग्याला जसा छेद देतो अधिक आकाराचा तो देऊन घेऊ शकता. तर अशा प्रकारे सर्व शिमला मिरचीच्या बिया काढून घेत आहे, जेणेकरून आपला मसाला छान यामध्ये स्टफ करता येईल. तर शिमला मिरचीमध्ये मसाला भरण्यासाठी करूया. तर इथे एका पॅनमध्ये एक पळी तेल घेऊन मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा हलका सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि छान परतल्यानंतर खोबरे, लसूण, कोथिंबीरीचे वाटण टाकलेले आहे 2 चमचे. तर इथे तुम्ही ओले किंवा सुके खोबरे घेतले तरीही चालेल. तसेच हा मसाला आपला थोडासा मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये बेसन पीठ घालायचे आहे 2 नाश्त्याचे चमचे. तर बेसन पिठाने छान मसाला बाइंडिंग होण्यास मदत होते. तर हे बेसन पीठ छान आपल्याला सोनेरी रंगावर खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातील कच्चेपणा नाहीसा होईल व आपल्या मसाल्याला छान एक खमंग चव लागेल. तर इथे पाहू शकता बेसन पीठ छान सोनेरी रंगावर भाजल्यानंतर इथे कांदा लसूण मसाला 1 चमचा, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर, जिरे पावडर टाकले अर्धा लहान चमचा, धने पावडर 1 चमचा, हळद टाकले पाव लहान चमचा, मीठ टाकलेले आहे चवीनुसार, भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकलेले आहे 2 चमचा. इथे मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच तुम्ही जेवढ्या शिमला मिरची घेतली आहे त्यानुसार मसाल्याचे व प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता इथे. तर अशा प्रकारे मसाला छान मिक्स करून झाल्यानंतर शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि हलका थंड करून घेणे. तर मसाला हलका थंड झाल्यानंतर ज्या आपण शिमला मिरचीच्या बिया काढून घेतलेल्या होत्या त्यामध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. मसाला जर तुम्हाला चमच्याने भरता येत नसेल तर अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने छान मसाला दाबून भरून घ्यायचा आहे. तर इथे मसाला काही वेळा कमी जास्त होतो, तर त्यानुसार शिमला मिरची कमी जास्त तुम्ही इथे भरू शकता. पूर्ण मिरच्या भरून झाल्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या कुकरमध्ये आपण शिजवणार आहोत. तर कुकरमध्ये एक पळी तेल घेऊन भरलेल्या शिमला मिरची यामध्ये टाकून वरून हलके मीठ आपल्याला टाकून घ्यायचे, जेणेकरून शिमला मिरची जे कवर असते त्याला छान त्या भाजल्या जातील व त्याला छान असे डाग पडतील. तर अशा प्रकारे गॅस लो टू मिडियम आचेवर ठेवून अशा प्रकारे डाग पडेपर्यंत या शिमला मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याला छान अशी चव येते. तर इथे एक माफी असावी, पुढे व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. 2 चमचे पाणी टाकून कुकरची एक कमी आचेवर कुकरची शिट्टी काढून घेणे आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर खोलणे. तर इथे पाहू शकता आपण ही मिरची शिमला मिरची कुकरमध्ये बनवल्या कारणाने मसाला अजिबात बाहेर पडला नाही. तसेच शिमला मिरची कुकरमध्ये बनवल्याने अवघ्या 5 मिनिटात ही शिमला मिरची तयार झालेली आहे. तर ही शिमला मिरची नक्की एकदा ट्राय करा. आणि ही माझी शिमला मिरची बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तसेच रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.